रत्नागिरीतून रत्नागिरीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसाचा फटका प्रसिद्ध आडिवरे या गावातील महाकाली मंदिराला देखील बसलाय. तर महाकाली मंदिराच्या आवार पाण्याखाली गेलाय. आडिवरे या मंदिराच्या सभामंडपाला सुद्धा पाणी लागलंय. रत्नागिरीच्या लांजा तालुक्यामध्ये जोरदार पाऊस कोसळलाय. श्रीराम ब्रिज जवळ महामार्गाच्या संपूर्ण कामाचा फटका नागरिकांना बसलाय. महामार्गावरून निचरा न होणारं पाणी थेट घरात शिरलंय, त्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालं. रत्नागिरी शहरातील विविध समस्या घेऊन मनसे पदाधिकारी रस्त्यावर उतरले होते. मनसे पदाधिकाऱ्यांचा नगर परिषदेवर धडक मोर्चा काढलाय. अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराची वरात नगरपालिकेच्या दारात या आशयाखाली मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी नगर परिषदेसमोर मनसेकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. संकष्टी चतुर्थी निमित्त गणपतीपुळे मंदिराच्या गाभाऱ्यात फुलांची आरास करण्यात आली आहे. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गणपतीपुळ्यामध्ये लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. रायगडच्या माणगावजवळील मुगवली मध्ये पुलावरील रस्त्याला मोठमोठे तडे गेलेत आणि त्यामुळे रस्ता खचण्याची भीती निर्माण झाली आहे. प्रवाशांना जीव मुठीत धरून या ठिकाणी प्रवास करावा लागतोय.